नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये नाही तर माझ्या किचन गार्डनमध्ये आपण जाणार आहोत. तर तिथे मी छान एक फणसाचं झाड लावलेलं आहे आणि त्या झाडाला आता मस्त फणस आलेले आहेत आणि हे फणस कापा जातीचे आहेत. याच्यामध्ये खूप छान गोड गोड गरे आहेत आणि आता हे फणस पिकायला सुरुवात झालेली आहे. त्यापैकी एक फणस मी चेक करून पिकलेला तोडलेला आहे आणि आता या फणसाला कापून घ्यायचा आहे. कापण्याआधी आपण सुरीला थोडेसे तेल लावून घ्यायचे, त्याचबरोबर हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे फणसामधील चीक आपल्या सुरीला किंवा हाताला अजिबात चिकटत नाही. ॲक्च्युली फणस कापणे म्हणजे एक खूप कष्टाचं काम असते, कारण यामधील चीक आहे ना तो फार आपल्याला त्रास देत असतो. पण यामध्ये फणस कापताना सुद्धा खूप टॅक्टफुली फणस कापला ना तर अजिबात हा चीक आपल्याला त्रास देत नाही. तर अशा पद्धतीनं या फणसाचे दोन तुकडे करून घेऊया. फणस झाडाला पिकलेला असल्यामुळे खूप छान वासही सुटलेला आहे. मला तर फणस खूप आवडतो आणि पिकलेल्या फणसाचा वास तर खूपच छान असतो. फणस कच्चा असताना त्यातील गरे काढून त्या गऱ्यांचे चिप्स करू शकता आणि हे चिप्स खूप छान लागतात, खूपच क्रिस्पी होतात आणि वर्षभरासाठी या चिप्सना आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तसेच आपली जर हाडे मजबूत ठेवायची असतील ना तर कच्च्या फणसाची भाजी अवश्य खावावी, कारण या फणसामध्ये असलेला चीक आहे ना तो आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप उपयोगी असतो. त्याचप्रमाणे कच्च्या केळांची सुद्धा भाजी खूप उपयोगी असते, त्यामुळे सुद्धा हाडे मजबूत होतात. हे फणसाचं झाड मी 12 वर्षापूर्वी लावलेलं होतं आणि आता या फणसाच्या झाडाला दरवर्षी खूप छान फणस येत आहेत आणि हे फणस मी सगळ्यांना दिलेले आहेत. लहानपणी आचार्य विनोबा भावेंची एक गोष्ट वाचली होती, देतो तो देव. तर त्या गोष्टीमध्ये विनोबा भावेंना त्यांच्या आईने आधी दुसऱ्याला द्यायचे आणि मग आपण खायचे असं सांगितलेलं होतं. आणि खरंच खरीच गोष्ट आहे, दुसऱ्याला देण्यामध्ये जो आनंद मिळतो ना त्याच्यासारखा आनंद आपल्याला कुठेच मिळत नाही. खूपच ताकदीने आणि अथक प्रयत्नांनी मी फणसाला कापलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता फणसाचे खूप छान पिवळे धमक असे गरे तयार झालेले आहेत आणि खूप मोठे गरे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही फणस कापत असाल ना तर अजिबात तुमच्या सुरीला चीक चिकटणार नाही आणि फणस कापायलाही खूप सोपा जातो. आता काय करायचं, एका बाजूने ह्या अर्ध्या फणसाला कट द्यायचा. अशा पद्धतीने फणसाला कट देऊन झाला ना की गरे व्यवस्थित काढता येतात. अगदी सोप्या पद्धतीने फणस कापायचा असेल ना तर हा जो फणसाच्या मधील देठ आहे ना त्या देठामध्ये सुरी खुपसायची आणि तिथून कट द्यायचा, म्हणजे हे गरे लगेचच मोकळे होतात. गोड गोड गऱ्यांसाठी थोडे तर कष्ट तर घ्यायला हवेच. आणि आता हे पहा किती छान आतमध्ये गरे आहेत.
वाव, मस्तच. आणि गरे किती मोठे मोठे आहेत. सुरीच्या साहाय्याने हे गरे आता काढून घेऊया. पिकलेल्या फणसाच्या गऱ्यांचा जो सुगंध आहे ना, खूप छान आणि खूप अप्रतिम असतो आणि खरंच खूप मला तर हा वासच खूप आवडतो. पाहिलं किती छान गरे आणि किती मोठे आहेत आणि खूप मस्तच कापा प्रकारचे गरे आहेत, त्यामुळे खायलाही खूप छान लागतात. अशाच प्रकारे सर्व गरे काढून घ्यायचे आणि मग ह्या गऱ्यांपासून आपल्याला वेगवेगळे पदार्थही बनवू शकतो आपण. ह्या फणसाच्या घाऱ्यासुद्धा खूप छान लागतात. लवकरच फणसांच्या घाऱ्यांचाही व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे फणसाच्या घाऱ्या तुम्ही नक्की ट्राय करा. खूप दिवस टिकतात सुद्धा आणि खूप छान लागतात. फणसाची पोळी, फणसाचे भजी असे खूप वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. तर आता तुम्हाला यामधील एक गऱ्याची आठिळा काढून दाखवत आहे. तर आठिळा कोणत्या पद्धतीने लावल्यानंतर कापा फणसाची प्रजाती तयार होते हे दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा गरा काढून घेतलेला आहे. आता यावरील जे कवर आहे ते कवर काढायचे नाही. अशा प्रकारे फणसाची आठिळा लावायची, म्हणजे त्यापासून येणारे झाड कापा प्रकारचे बनते. मग लावताय ना या पावसाळ्यात एक तरी झाड. जर आठिळाचे कवर काढून जर आठिळा लावली तर त्यापासून येणारे जे झाड आहे ते बरका प्रकारच्या फणसाचे येते. खूपच गोड आणि खूपच छान फणसाचा गरा आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हीही आठिळा लावून पहा आणि खूप छान फणसाचे झाड येईल आणि खरंच आपण लावलेल्या झाडाचे फळ खाताना खूप आनंद होतो. दरवर्षी पावसाळ्यामध्ये या फणसाची खूप रोपे बनवत आहे आणि खूप साऱ्या लोकांना ती फणसाची रोपे दिलीही आहेत, म्हणजे त्यांनाही अशाच प्रकारचे फणस खायला मिळतील. फणस कापण्याच्या ट्रिक्स आणि त्यातील काही महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Thank you.